नमस्कार, माझे नाव सुनील कांबळे. मी इयत्ता सहावीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव कुमार विद्यामंदिर वळीवडे.
नमस्कार, माझे नाव आराध्या विवेक पवार. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव कुमार विद्यामंदिर वळीवडे.
नमस्कार, माझे नाव मरियम मोहम्मद नदाफ. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव कुमार विद्यामंदिर वळीवडे.
नमस्कार, माझे नाव तन्वीरा सूरज नदाफ. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव कुमार विद्यामंदिर वळीवडे.
नमस्कार, माझे नाव रणवीर रामचंद्र पवार. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव कुमार विद्यामंदिर वळीवडे.
विकसित भारत बिल्डर 2025 अंतर्गत आम्ही नॅचरल क्लीनर बनवणार आहोत. त्यासाठी लागणार साहित्य: 1 वाटी गूळ, 3 वाटी संत्रीची सालं आणि 10 वाटी पाणी. समृद्ध भारत अंतर्गत आम्ही पर्यावरण हा पर्याय निवडला आहे. आपण फळे खातो व त्यांची साले टाकून देतो. यामुळे प्रदूषण होते व ते परिसर अस्वच्छ होते. त्यांच्या सालींना टाकून न देता आपण त्यांचा उपयोग नॅचरल क्लीनर बनवण्यासाठी करणार आहोत. पहिल्यांदा आपण 1 वाटी गूळ टाकून घेऊया. आता आपण 3 वाटी संत्र्यांची साले टाकून घेऊया. आता आपण यामध्ये 10 वाटी पाणी टाकून घेऊया.
आपण टोपण घट्ट लावून याचं हे हलवून घेऊया. एक एकजीव होण्यासाठी ही प्रक्रिया आवश्यक आहे.
हे मिश्रण आपण 3 महिने असेच ठेवणार आहोत.
मात्र दर आठवड्यात घेणार आहोत, कारण यात तयार होणारा वायू बाहेर पडण्यास मदत होईल.
यामध्ये फर्मंटेशन प्रोसेस सुरू आहे.
3 महिन्यानंतर फर्मेंटेशन प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर आपल्याला नॅचरल क्लीनर वापरण्यात मिळणार आहे. 3 महिन्यानंतर हे मिश्रण गाळून घेतल्यानंतर आपल्याला नॅचरल क्लीनर मिळालेले आहे. 3 महिन्यानंतर आपल्याला हे नॅचरल क्लीनर मिळालेले आहे. आता याचा उपयोग आपण भांडी धुण्यासाठी, फरशी पुसण्यासाठी व फर्निचर साफ करण्यासाठी. संत्रीच्या साली हे मिश्रण जेव्हा आपण गाळून घेतल्यानंतर हे संत्रीच्या साली टाकून न देता आपण हे वनस्पतींच्या खतासाठी वापरू शकतो.
नॅचरल क्लीनरमध्ये फळांच्या सालीबरोबरच भाज्यांची देठं, खराब झालेल्या भाजी आपण यामध्ये वापरू शकतो. विकसित भारत बिल्डेथॉन 2025 अंतर्गत आम्ही नॅचरल क्लीनर बनवलेले आहे.
धन्यवाद.